सकाळी सकाळी मांजर बसली मस्त शेकोटीजवळ शेकत बसली. आणि इथं लक्षूचं काम चाललंय.
ते मला एक
नवीन पाट्या घेतल्या, त्याच्यावर स्वतःचं नाव टाकायचं काम चाललंय.
हे याच्या टाकायचं
याच्यात याच्यात
याच्या खाली टू थ्री थ्री जरा बडा जरा हा, बोळा
मोठं नाही आहे. मी छोटं.
जरा बडा जरा बडा फोर. हां चालेल.
सकाळी सकाळी छान सूर्याची कोवळी किरणे पडलेली आहे आणि सकाळचं वातावरण शेतातलं असं दिसतं खूप छान.
काय यांना ना मोर बोलता, असे मोर म्हणतात,
मोहोर.
मोहर बोलता.
हम्म.
गाईस, बर्डची आवाज येतच राहते ना आपल्या गावाला, म्हणून आम्हा आपण आपले गावाला मस्त ठेवायचं असतं आणि छान ठेवायचं असतं आणि गायला खाना द्यायचं असतं, म्हणून गावामध्ये जाताना आपण. हे बघा चिंच आले आहे लई, इकडं लई बड बसता. ते बघा अशी आवाज येते. गाईस तुम्ही बघू शकता इकडं आंबाचं झाड आहे, चिकूचं आहे, हा लिंबूच आहे वाटतं,
लिंबू
लिंबू हा चिकू दिसत होतो मला.
हे निंबूचं झाड असतं, याला निंबूचं झाड.
गाईस तुम्ही बघू शकता एक केरीची मस्त, हे बघा छोटे अजून मोठे नाही झाले, मोठे झाले ना आम्ही याची केरी खाऊया. आपली गोमाता वाटतं तिची झोपले झाली असेल म्हणून बसून राहील. आता मी तुम्हाला चिकूचं झाड दाखवणार आहे, म्हणून चिकूचं झाड आम्ही काढणार आहे. चिकू आल्यावर बघू की आले का नाही. मग चला पाहू,
बोल ना.
चला आता चिकूचं झाड पाहूया. हा बघा चिकूचं झाड, तो का एक चिकू आला, तो बघा तो ब्राऊन ब्राऊन.
आणि तो एक हा आणि हा नारळचं झाड,
अय पपई.
पपईचे, सॉरी म्हटलं की नारळचे, पपईचं होत
नारळ ते ते तिकडे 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 बघ, दाखव.
नारळ.
नारळ.
आणि हा आणि हे लसूण, लसूण आपले वांग्याचं पीक आहे. त्याला वांग्याचं झाड नाही बोलते, त्याला वांग्याचं पीक बोलत.
वांगे किती आले पाहिजे ना त्याला.
हा काटेले.
एकाच वांग्याच्या झाडाला किती वांगे आलेले है ना.
हा
आता आम्ही वांगे नाशिकला घेऊन जातो.
कोणते कोणते येल्लो आहे आणि हे लसूण आहे बघा.
अजून कुठं दिसता पाय रे लक्ष. गावाकडे आल्यानंतर इकडे पूर्ण हिरवळ दिसते आणि थंडी तर इतकी आहे, म्हणजे नाशिकला आम्हाला खूप गरम होतं या सीझनला, पण आज खूप थंडी वाजली पहाटे पहाटे. हे एकच वांग्याचं पीक आहे पण याला भरपूर वांगे आलेले आहे. पपईचे झाडे आहे, पपईच्या झाडाला पपई खूप आलेले आहे.
आणि चिकूच आहे.
त्याच्यानंतर आंब्याला पण मोहर भरपूर आलेला आहे, पण जर पाऊस जर पडला नाही तर आंबे भरपूर खायला मिळतील, नाही तर काही नाही.
आणि हे बघा गाईस, चिकूचं झाड मध्ये दाखव, चिकूचं
त्याच्यानंतर मागच्या वेळेस आम्ही ते केशर आंबे लावले ते छोटे छोटे, त्याला पण आलेले नाही मोहर.
झाडाला चिकू आले. हे बघा एवढं एक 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 वांग्याचं पीक आणि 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 किती वांगे आणि पडून राहिले.
थोडे वांगे निघाले, हातातून पडून पडून जात आहे. किती सारे वांगे.
हे बघा
गोमाता. मला एक मसाला डबा घेऊन जायला
पण याला फायदा चांगलं आहे ना.
वापरत आहे.
पडला असेल तर पाठवून.
हा धुवून मस्त चांगला आहे तो, जाड आहे ना मस्त.
वाट्या चांगले आहे का?
एक दोन असेच बेकार पडेल.
तोच ना मसाला डबा नाही स्टीलचा मोठा.
याला एकदा निर्माण धुतला तो का मस्त का. हा
आलो तर तुला लवकर येऊन दे आणि तुम्ही चालू करून द्या वाट पाहू नका.
हा, लवकर ये जा, उपास आहे आपल्या मंडळात म्हणून.
आजी मी ट्रॅक्टरवर बसलो गाईस. हे बघा
चला आता जायचं का? आता आपल्याला पुढच्या शेतात जायचंय, डोंगराजवळ. उतर.
हा हा घेतले. काय काय खाशील? चिप्स, भजी ना लाडू घेतले बस ना.
असं मोकळ्या रस्त्याने जा.
गाईस, हे बघा माझी सायकल मागे बी घुमती त्याची तिची.
हा पुढे पण जाते, मागेही जाते.
हा, कशी सायकल.
आता आपल्याला पायी पायी जायचंय, त्या डोंगराजवळ जायचंय. चल ते सायकल दे पार्किंगला लावून.
कुठून जायचंय? कुठून जायचंय?
इकडून असं बांधा बांधावरून जायचंय.
इकडून मधून.
हम्म.
मग थोडा पडला असं मग काय.
वाळत आला आता ना.
हम्म हा कोपरा. अरे
तर आता आम्ही पुढच्या शेतात निघालो. ह्या शेतातून पुढच्या डोंगराजवळ जाणार आहे. डोंगराच्या तिथे
हम्म
आणि
जायचंय.
ते काढून दे
आळायला लागली.
तिथे गहू लागलेला आहे आणि आंब्या खायच्या आहे आम्हाला, म्हणून आम्ही गव्हाच्या शेताकडे चाललो.
त्याच्यात
इकडच्या पूर्ण शेतामध्ये कांदे, आज म्हणजे जवळ काही नाही लावलेले गहू वगैरे, सगळे कांदे आणि हरभरा आहे फक्त.
मम्मी चिप्स
इकडच्या बाजूने पुढे.
हे छोटे आंबे आपण लावलेले ते ना, केशर, केशरच आहे ना हा.
केशर आहे, दोघी केशर आहेत. आता गण झाला पण नंतर
केशर आंब्याला किती मोहर आलाय.
आणि असं लागून जात.
फक्त पाऊस वगैरे नको पडायला ना. हे काय छोटे छोटे आंबे आले ना, एकाच आंब्याला किती मोहर आहे.
मग अजून दोन झाड आणून दे, कारण दोन मरून गेले.
पुढच्या वर्षी लावू ना. हा हा काय केश <laughs>
पण केशर करते पण असा लागून जाते किती राहते तर तर आम्ही जबाबदार नाही, आम्ही काय सालदार बाय.
हे बघ किती आंबे आले बघ लक्षू, छोटे छोटे.
<laughs> तुम्ही म्हणसाल का हो?
याला काहीतरी बांधून द्या ना आई खालून असं साडी.
नाही मग असे भेंगे लावायचे ना.
नाही नाही साडी बांधून द्यायची म्हणजे हे.
नाही आता मोकळे करे मोकळ्या मनाने वा येऊ द्यायचे ना.
हा हा नंतर लावायचं का मग?
नाही खालते. हम्म नंतर आता असं.
हे काय मस्त आले ना छोटे छोटे.
हम्म
केशर आंबे दहा बारा लावले त्याच्या त्याच्यापैकी फक्त तीन चार जगलेले, बाकी सगळे मेले.
हे हे सफेद आहे ना, चौथी रिंग खा.
पुढं. हम्म.
चप्पल का काढले?
अरे इथून पडून जात मला उतरून जात मग तू ये.
<laughs> मी बी
नाही तर बुट काढून घे बरोबर. लगेच पाय इथं बघू आता दादा.
मला काय नाही.
इथं पूर्ण सावली मस्त वाटतं जरा ना, ऊन कमी.
चालू करून देऊ का?
पण आपण इथंच खुडले होते का? रस्ता आडवा झाला.
मी स्टार्ट करून दिलं तुला. हे बस सेकंद यायला लागलं बोल.
गाईस, तो मी जंगलात आलेला आहे.
पाणी लागत होतं का?
पावसाळ्यात
पाणी वाहत पाणी.
इकडे बी येता तुम्ही.
उरलेल्या पैशात दोन वाट्या करायचे सारखे.
हळूहळू.
काही तुझं होतं वाहून गेलं आणि त्यांच्या
त्या जाऊन म्हणतो.
हम्म, घेऊन घेऊन कुठून चालायचं, कसं चालतो, असं चाल, असं चाल, असं चाल. हम्म. एक आपलं कोरड्या
करून ठेवायचं ते बरोबर.
शेतात येऊन पोचलो आणि इथं मस्त सावली खाली बसलो. लक्षची आजी, लक्षू, लक्षचे पप्पा आणि मी. इकडचा गहू पण
काय खाऊ पण
हवा मस्त सुटली पण ना.
हा
लागली भूक. खा रे, काय खातो? लाडू आहे, चिप्स आहे.
चिप्स खाय.
चिप्स खाईल बर. तर शेतात आले का भूक लागते है ना.
ये आई, आपण रिकामच ठेवतो ना.
धर लक्ष तू दोन काठ आईलाच पहिले काटून.
जा रे काप वय ना, मी कापते.
खाली बस, खाली बस, खाली बस.
काम कसं कसं पहिले त्याला दाखवून दे ना.
ए, हा, हा. तसं नाही, तसं नाही, तसं.
गव्हाचं पहिलं पीक देवाला ना, तर आज गव्हाचं पीक आम्ही देवाला पहिले देणार आहे नैवेद्य लक्षूच्या हस्ते.
हम्म हम्म
शूज घाल, शूज काढ रे लक्ष, शूज काढ.
का रे? आणि मग नंतर त्याच्या उंब्या घेणार आहे आम्ही. काप ना लक्षूला कापता येईल, थांबा कापू द्या.
हम्म हम्म हम्म
अरे डाव्या उजव्या हाताने घे. अरे वा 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 वा, अजून एक.
हम्म बरोबर. हा, अजून चार झाले.
ते पिवळं पिवळं दाखव. हा बरं बरं ठीक आहे, दाखव कोणतं.
बरोबर काढतो.
हा बस बस बस
हा बस, हा, राहू दे आता, मामाला कापू दे. आपलं झालं. दर ग कोमल, धर. तुझे दोन काट.
बस ना.
हा बस बस. हे आडव्या झालेले, हे वाऱ्याने पडून जाते. हा हे एक. हा
आता हे काय करणार आहे लक्ष आपण? हा देवाला देणार आहे
देवाला दिला. कुठं?
चला
ते तिथं वरती. चल
तुम्ही
येतोय ना लगेच. चल
कोणीच नाहीये.
टोपी घाल, धरवून लागतं.
काय यार, काय काढून
मी नाही काढला, तूच काढला.
मी नाही.
नका. आता आम्ही हे गव्हाचं घेऊन आणि वरती नैवेद्य दाखवणार आहे देवाला नैवेद्य,
हं.
आता मी जत्राला
आणि नंतर मग त्याच्या उंब्या
ए
चाललोय गाई,
खाणार आहे आम्ही.
जत्रा नाही, पूजा करायला.
पूजा करायला चाललोय.
काय करतो?
हाताने ठेव, नमस्कार कर.
थांबा.
हात लाव ना बेटा, त्याला हात लाव ना. दोन झाडाला, बुडाला, बुडाला, बुडाला हात लाव. असं मग पप्पाकडे तोंड कर.
शीत सोन्याचं झाड आहे, त्याला गव्हाचं नैवेद्य देऊन दिलं. म्हणजे लक्ष आता काय खाईल? गव्हाच्या उंब्या पोळ्या है ना.
पोळे.
जा.
आता मी शूज घालतोय.
घालून नाही काढतोय असं ते शूटिंग पण ना ना.
मी शूज आता काढून आलो मी. बाप्पा कर.
घे ग पाया पडून.
तर इकडे डोंगर आहे, डोंगराच्या पायथ्याशी तिथं फॉरेस्ट खात्याने जागा म्हणजे डिटेक्ट केलेली का ती फॉरेस्टचं आहे, तर तिथं आम्ही बघायला चाललो होता. आणि हे शेताचा आमचा पट्टा आहे, म्हणजे तिथून खालू खालीपासून तर इकडंपर्यंत,
म्हणजे हे आपलं शेत.
त्या झोपडीपासून ना, त्या झोपडीपासून तर ते खाली झाड दिसतंय एकदम खाली,
हा, त्या खालच्या
गहूचा कोपरा दिसतो ना आपला.
तिथून भाग आमचा आहे.
हे भारी पप्पा म्हणे, भारी काम झालं म्हणे, भारी इथून उचलून इकडं ठेवतात, तिकडं ठेवतात.
आणि इथून हे इथून ना फॉरेस्टची हद्द सुरू होते.
ही फॉरेस्टची हद्द चालू झाली
हम्म.
यांनी म्हणून बांधलं का?
बाजू म्हणून फॉरेस्ट वाल्यांनी बांधलं.
मग हे तुम्ही इथं होते, त्यांनी तिथून कोरलं आणि तिकडे त्या बाजूला लावून दिलं पप्पाच्या हाताने.
हा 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 सिम्बॉल आहे बा
हम्म.
बाजू हा म्हणजे फॉरेस्ट भाग इथून पुढे चालू होतो आमच्या
फॉरेस्टचा सुरू व्हायचा ना सिम्बॉल चालू होतो इथून आमच्या क्षेत्रापासून. आणि हे खाली इथून तर एवढा हा पट हा नाही ना
इत सगळ्यांचे शेती.
ते नाही, तो नाही.
<laughs> इथून हा एवढा, तर ते खाली झोपडी दिसते, ते खाली झाड दिसतं तिथपर्यंतचं क्षेत्र.
थोडक्यात काय तर बुवा इथून डोंगर चालू होतं, जंगल चालू होतं,
हं हां हां
हा
असं असं.
अशी ते सिम्बॉल दाखवलं. गाई गुरु इथून जाणत होते त्यांनी.
मग इथून डोंगरावर चढायची हद्द सुरू होते ना,
हम्म.
हा, गाई गुरं जातात.
गाई गुरं इथूनच चढता मग जंगलात जातात.
लक्ष्मी गॉगल घालून घे म्हणजे. चा.
पण बरं झालं बरं ते मेन काम होऊन गेलं.
लय दिवसाचं राहतं.
कसला
हम्म.
पप्पा बंद कसं काय करायचं? हा.
सगळे वाटून वाटून प्या, कसा कोरडाव झाला, वला करून घे. चलो.
ह्या गंगूताईच्या बिया आहे, आम्ही लहानपणी खाऊ खूप खायचो. या ब्लॅक झालेल्या आहे, म्हणजे या पिकलेल्या आहे, ग्रीन आहे, म्हणजे त्या अजून हिरव्याचे कोणी कोणी खाल्ल्या आहे बरं. गंगूताईची बी खूप गोड लागते, मला तर आवडत होत्या आणि आता पण आवडतात.
गंगूताईची.
थांब आता मला सोडू. तिथून फिरत नाही इथंच, इथून फिरत नाही तिथंच.
पोचतोय घराच्या शेताजवळ, म्हणजे डोंगरा, त्या डोंगराच्या तिथे जाऊन आलो आम्ही आणि आता आलोय घराच्या शेताजवळ. चालेल, हे जाऊट पकडण्याचं मी चढल लक्षू पाहिलं का?
मम्मी.
हा.
मम्मी.
तर इथं आलोय आम्ही आता आमच्या घराजवळच्या शेताजवळ.
मम्मी.
तिकडं दिसतं ते घर आणि आता घराच्या शेताजवळ आणि डोंगराजवळ जाऊन आलो.
मम्मी.
पूर्ण कांदा लावलाय वरच्या पण शेतात आणि खालच्या पण शेतात.
ऐक ना.
आणि हे आंब्याचे झाड आहे.
ऐक ना ग.
आ हां.
विदाउट सेफ्टी दिले ना.
मग मी पण विदाऊट सेफ्टी चढली नाही का?
हा, नाही तर नाही तर.
आंब्याला जास्त मोहर आहे, हाय ना?